हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, थोडा नाही थोडा जास्तच लेट झाला आहे, कारण दोन दिवस मुलं घरी होती आणि त्यांच्यामुळे दोन दिवस मला थोडा थोडा करून एडिट करायला लागलं. नाहीतर मुलं स्कूलला वगैरे गेल्याच्या नंतर मग मी एकदमच एका दिवसामध्ये व्हिडिओ एडिट आणि अपलोड करते. आणि आता जास्तच उशीर झाला आहे, तर म्हटलं चला आता करूया. आणि मी जी आहे म्हटलं चला आता व्हिडिओ एडिट आणि अपलोड करूया. तर पहिलं जर आ जे आहे तर ते मी उंबरठ्याला लेपन करून घेतलं. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की माझा उंबरठा लाकडाचा नाही आहे, मी तो सागाचा करायला सांगितला आहे गावावरनं. त्याच्यामुळे जेव्हा येईल तेव्हा मग मी तो लावेल. तर उंबरठ्याला पहिलं लेपन करून घेतलं. पावसाळ्याचे दिवस आहे तर ते सुकायला थोडा वेळ लागेल, थोडा जास्तच वेळ लागेल. आणि मग नंतर म्हटलं देवांचे वगैरे पंचामृताने अंघोळ करायची आणि इकडची जी पौर्णिमेच्या पूजेची जी तयारी आहे तर ती करून घेते तोपर्यंत. आणि मग तोपर्यंत हळदीचं जे लेपन आहे उंबरठ्याचं तर ते सुकतं, मग रांगोळी नंतर काढेल. रांगोळीचे साचे जे आहे तर ते मी आणलेले नाही आहे आणि दोन आहे तर ते वरती माळ्यावरती टाकले होते, तर ते काही काढायला जमलं नाही, म्हणून मग मी हातानेच छोटीशी अशी रांगोळी काढली बाहेर. आणि बाहेरच्या साईडला रांगोळी आता सध्या पावसाळा चालू झाला म्हणून काढत नाही, कारण ती पूर्ण पावसाने ओली होऊन जाते आणि नंतर मग पायाला कचकच वगैरे लागतं आणि पायाला चिटकून ते पूर्ण घरामध्ये येते. तर हे जे देव आहे तर ते मी सगळे व्यवस्थित काढून घेतले. आणि सकाळी देवांना आंघोळ घातलेली नव्हती, फक्त पाण्याने अशी घातलेली. आणि आज पौर्णिमा असल्यामुळे पंचामृताने मी आंघोळ घालणार आहे. तर पंच सकाळी फक्त घाई गडबडमध्ये फक्त पाण्याने आंघोळ घातली आणि आता जे आहे तर ते मग मी परत पंचामृताने आंघोळ घालते. आणि बघा आपण जे करतो तेच मुलंसुद्धा शिकतात. तर ते माझ्या बाजूला दोघंही नेहमी बसतात, सकाळी संध्याकाळी अशी पूजा करत असेल तर ते बसतात. कधी देव देतात, कधी पाणी वगैरे घालतात, कधी हार वगैरे घालतात, तर असं करतात आणि ते मलाही आवडतं, कारण म्हणजे आपल्या बाजूला बसतात तर त्यांनासुद्धा सवय लागते आणि सगळे चांगली सवय आहे ही, तर मला आवडतं. मुलांना मी घेऊन बसते. तसं तर मी सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी तर ते घरी नसतात, पण संध्याकाळच्या वेळेला रोज त्यांना दिवाबत्तीला चला असं म्हणून त्यांना घेते आणि म्हणजे त्यांनासुद्धा सवय लागायला पाहिजेत म्हणून. आणि रुद्र तर जे स्वामी चरित्र सारामृत आहे तर ते सुद्धा वाचतो. मी भागवत कथा वाचायला घेतलेली आहे, भागवतगीता, तर ते सुद्धा तो वाचतो. जे मी वाचील ते रुद्र वाचतो, पण याला छोट्याला अजून वाचता येत नाही. पण तो जे पण आम्ही मंत्र स्तोत्र वगैरे बोलतो तर ते थोडं थोडं बोलतो. आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती बघून सांगतो आहे की कमरेवरती हात ठेवून उभे राहिलेत ते म्हणून. आणि प्रत्येक देवाचं घेऊन त्यांची दर्शन घेतो डोक्याला लावून आणि त्यांची पासुद्धा घेतो. तर असं करतो तो. आणि त्याला किती नाही म्हटलं तरी तो काय ऐकत नाही आणि लहान असल्यामुळे त्याला काही कळतही नाही. मी दुसरी कोणासोबत बोलत नाही आहे, मंत्र आणि स्तोत्र चालू आहे त्याच्यामुळे, नाहीतर असं वाटेल की कोणासोबत बोलते म्हणून. तर हे बघा, तो परत तसंच करतो आहे, <laughs> घेतो डोक्याला लावतो आणि पा घेतो. तर असं याचं हे चालू असतं, ते दररोज तसाच करतो. घरी असेल तर सकाळी देवांची अंघोळ वगैरे घालायच्या वेळेलासुद्धा ते येतात, तर तेव्हा पण एकजण देव देतं आणि एकजण म्हणजे पाणी वगैरे टाकतं, तर असं त्यांचं चालू असतं. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये मीही त्यांना नाही म्हणत नाही, कारण जसं बोलले तसं की देवाचं याचं हे केलं तर छानच असतं ते. आणि मी ते जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं तर ते असं डोळ्यांना लावते आणि गळ्याला थोडंसं, आणि त्याच्यानंतर चारी दिशां आठही दिशांना म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय, तर ह्या दिशांना अशी थोडे थोडे ब शिंपडते. आणि तोही तसाच करत होता. मग त्याच्यानंतर माझी जी पूजा आहे तर ती झालेली आहे आणि मी वाचायला घेतलेलं, म्हटलं काही चुकलं वगैरे तर मग मी एका साईडला पुस्तक ठेवते, म्हणजे चुकायला नको म्हणून. तर त्या तेच वाचत बसला. वाचता तर काही येत नाही त्याला अजून मराठीमध्ये, पण थोडंसं वाचायला बसलं तर मी वाचत होते, बोटं फिरवत होता. तर असो, त्याच्यानंतर मी पाट मांडला, सॉरी खाली रांगोळी काढली आहे, स्वस्तिक काढते खाली, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवला आणि त्याच्यावरती लाल कपडा अंथरला, सत्यनारायणाची पूजा मांडायची आहे म्हणून. आणि हे जे आहे तर हे पहिलं पाण्याने पुसलं, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने असा फोटो पुसून घेतला आणि फोटो मांडून घेतला. नंतर साहेब घरी होते, तर साहेबांनीसुद्धा स्वामींना स्वामींच्या फोटोंना हार घातला, कारण आज गुरुपौर्णिमा आहे आणि ते गुरु, मी त्यांना गुरु मानते. तर ते पा म्हणजे पान वगैरे जे हार घातला, त्याच्यानंतर गुलाबाचं फूल काही मिळालं नव्हतं म्हणून माझ्याकडे बाहेर जे आहे तर ते झाडाला होतं, तर मग मी ते लावलं. आणि जे देवघराला आहे तर तोही हार, तर हे बघा हार खूप मोठे मोठे होते आणि छोटे हार संपले होते, कारण आज गुरुपौर्णिमेमुळे त्याच्याकडे हारही नव्हते आणि फुलंही नव्हते. पण मग मी जे फुलं आणले होते मग त्याच्यामध्ये असं थोडे थोडे सात आठ फुलं एकत्र ओवून मी हार बनवला आणि तेच दत्तात्रेयांच्या आणि जे सत्यनारायणाचे फोटो आहेत, सत्यनारायण देवाचा जो फोटो आहे तर त्यांना घातले. काही म्हणजे मनापासून केलं तर असं काही नाही की हेच पाहिजेत की तेच पाहिजेत, फक्त मनापासून करायचं, नाहीतर मन सगळीकडे फिरते आणि आपण एवढं सगळं फुलं काय हार फळं वगैरे हे एवढं हे करायचं, त्याच्यामध्ये काही हे नसतं. मग त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा मांडायला घेतली तर खाली गहू टाकले, गव्हावरती तांब्या ठेवला पाण्याने भरून, त्याच्यामध्ये हळद कुंकू फुलं टाकली आणि एक रुपयाचं नाणं टाकलं. त्याच्यानंतर एक ताम्हण ठेवलं म्हणजे डिश ठेवली, त्याच्यामध्ये तांदूळ टाकले, तांदूळावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवली, त्यांना हळद कुंकू वगैरे टाकलं, कारण मग अशीच पंचामृताने अंघोळ घातलेली होती. परत विड्याची तीन पानं घेतली आणि तीन पानं पाटावरती ठेवली, त्याच्यावरती तीन सुपाऱ्या ठेवल्या. पहिली सुपारी गणपती बाप्पा, दुसरी सुपारी कुलदैवत आणि तिसरी सुपारी वरुण देव वरुण देव, तर अशा ठेवल्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता टाकून त्यांची पूजा केली आणि नंतर फुलं वगैरे ठेवून घेतली. सत्यनारायणाची पूजा जास्त काही मोठी नाही आहे आणि ते जे चार ग्लास मी ठेवले होते तर त्याच्यामध्ये मी जे आंब्याची डहाळी असतात तर ते लावते आणि पलीकडे दिवा प्रज्वलित होता, त्याच्यामुळे इकडे समई ही मी प्रज्वलित केली नव्हती, कारण सार्थक मध्ये मध्ये येत होता आणि म्हटलं हात पीत लागला तर पडायची म्हणून. त्याच्यानंतर सत्यनारायण देवाचं जे पुस्तक असतं तर त्या हां ते सुद्धा मी असं ओल्या कपड्यांनी थोडंसं पुसून घेतलं, हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या आणि ते सुद्धा ठेवलं तिथे. आणि नंतर खाली जे आहे तर ते प्रसाद ठेवायचा होता म्हणून असं थोडंसं हे करायचं असतं पाण्याने, म्हणून मी ते केलं. आणि त्याच्यानंतर तिथे जे शिऱ्याचा प्रसाद बनवलेला तर तो ठेवला होता आणि एका याच्यामध्ये मिठाई आणलेली तर ती ठेवली. त्याच्यानंतर जी समई आहे तर ती एका तांदूळामध्ये एका डिशमध्ये तांदूळ घेतले, तांदूळावरती हळदी कुंकू टाकला आणि त्याच्यावरती समई ठेवली. नंतर समईला पण हळदी कुंकू लावलं आणि समईची पूजा केली. नंतर दत्तात्रेयांच्या फोटोसमोर तो जो स्वामींचा फोटो आहे तर तो मोठा आहे, त्याच्यामुळे तिथे बसत नव्हता, म्हणून मग दत्तात्रेयांच्या फोटोसमोर मी स्वामींचं जी मूर्ती असते तर ती ठेवली. त्याच्यानंतर मग मी त्यांना अष्टगंध वगैरे वाहून आणि प्रसाद ठेवला. जो मिठाई आणलेली होती ती तर पिवळी मिठाई नाही म्हणजे मिळालीच नाही, संपली होती, कारण गुरुपौर्णिमा होती. तर आमच्या इथे काही जास्त मिठाईचे मोठे दुकानं नाही, छोटेसे असे दोन दुकानं होती, तर त्याच्यामध्ये पिवळी मिठाई संपलेली. मग म्हटलं साहेब घरी आहेत तर तुम्ही पण करून या पूजा. तर त्यांना इथे असे काही म्हणजे वेगळं असे काही पूजा वगैरे करत नाही, रोज सकाळ संध्याकाळ म्हणजे दर्शन वगैरे घेतात, ते वाच वाचन वगैरे असं काही करत नाही, प्रत्येकाचं हे असतं. त्याच्यानंतर थोडेसे जे फ्रूट होते तर ते आणलेले, तर ते ठेवायलासुद्धा मी असं हाताने म्हणजे पाण्याने करून घेतलं आणि त्याच्यानंतर तिथे फ्रूट ठेवले. त्याच्यानंतर जे आहे तर ते गुरुपद जे मी दरवर्षी घेते तर ते घे घेतलं. आणि हे जे नारळ आहे तर मी पहिले कळव्याला होते तर ते मठामध्ये नेऊन ठेवत होते आणि सॉरी केंद्रामध्ये, कारण कळव्याला केंद्र होतं म्हणून तिथे केंद्रामध्ये ठेवत होते. आणि आता इथे पळसदरीला जो आहे तर तो मठ मला जवळ पडतो, त्याच्यामुळे मठामध्ये जाते. तर अशी झाली होती पूजा. आणि रांगोळी जी आहे तर ती मी छोटीशी अशी हातानेच काढली होती, कारण ते साचेवरती टाकले आणि पावसाळ्यामध्ये म्हणजे होत नाही रांगोळी काढायला बाहेर, म्हणून मग ती वरती टाकले. तर हे बघा अशी छोटीशी अशी पूजा मी करून घेतली आहे. आणि जे पण आपण करतो ते जर मनापासून केलं तर देवाला कधीही हे नाही आहे, असं नाही की हेच हवं आहे की तेच हवं आहे असं काही देव बोलत नाही. तुम्ही एवढंच वाचा तेवढंच वाचा असंही म्हणत नाही, फक्त मनापासून जर तुम्ही नामस्मरण जरी केलं तरी खूप झालं. मग त्याच्यानंतर जे पाच अध्याय असतात सत्यनारायण पोथीचे तर तेही मी वाचून घेतले. आणि जी रोजची नित्यपूजा आहे तर तीसुद्धा झालेली होती. त्याच्यानंतर आम्ही माझे पाच अध्याय वाचून झाल्याच्यानंतर आम्ही आरती घेतली. तर अशी होती माझी पूजा. तुम्हाला जर आवडली तर नक्की सांगा.
तर सत्यनारायणाची जी पूजा आहे तीसुद्धा मी केलेली आहे, ती मी प्रत्येक पौर्णिमेला करते. त्याची जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल की मी सत्यनारायणाची पूजा कशी करते तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि एका ताईने कमेंट केली होती की ताई व्हिडिओ झाल्याच्या नंतर बोलत थोडंसं बोलत जा, म्हणून मी आता बोलते. आणि ते पण त्यांनी गळ्याला कुंकू वगैरे लावायला सांगितलं तर ते सुद्धा मी आज लावलेलं आहे. तर माझं काही चुकत असेल, काही तुम्हाला वाटत असेल काहीतरी माझ्या ह्याच्यामध्ये चेंज व्हायला हवं तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, ते मी नेक्स्ट <laughs> व्हिडिओमध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर पौर्णिमेची सुद्धा माझी पूजा झालेली आहे, नित्यसेवा झालेली आहे. सगळ्यात अगोदर मी नित्यसेवा करून घेतली, त्याच्यानंतर पौर्णिमेची जी पूजा असते सत्यनारायणाची ती करून घेतली आणि नंतर जे आहे तर ते गुरुपद घेतलेलं आहे.
तर स्वामींचा फोटो जो आहे तर तो खाली बसत नव्हता, म्हणजे पाट थोडा छोटा होता. मी तर दोन पाट जे आहे तर ते मी मांडलेले आहे. एक माझ्याकडे खूपच म्हणजे असा एवढासा छोटासा पाट आहे, तर त्याच्यावरती मी दत्तात्रेयांचा फोटो आणि स्वामींचा फोटो बसत नव्हता म्हणून स्वामींची मूर्ती असं मी त्या पाटावरती मांडलेलं आहे. आणि त्यांना फुलं तर हारवाल्याकडे मी गेलेली तर त्यांना काही म्हणजे असे हार मिळाले नव्हते, संपलेली होती त्याच्याकडची म्हणून. आणि तिथे स्वामींचा फोटो बसत नव्हता म्हणून स्वामींची मूर्ती ठेवून, आणि मी जेव्हा मठामध्ये जाईल किंवा पुढच्या गुरुवारी किंवा रविवारी मठामध्ये जाईल तर तेव्हा ते नारळ स्वामींच्या चरणापाशी ठेवून येईल. तर मी स्वामींना गुरु केलं आहे. तर मला स्वामींना गुरु करून खूप वर्ष झाली आहे, तरी आठ वर्ष आठ वर्षापासून मी दरवर्षी गुरुपद घेते. तर गुरुपद माझं घेतलेलं आहे आणि स्वामींचा फोटो तिथे बसत नव्हता म्हणून मूर्ती ठेवलेली आहे स्वामींची आणि दत्तात्रेयांचा फोटो ठेवला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे मी गुरुपद घेतलेलं आहे आणि इथे फोटो मोठा होता त्याच्यामुळे तो इथे बसला नाही, म्हणून मग इथे दत्तात्रेयांचा जो माझ्याकडे फोटो होता तर तो ठेवला. आणि इथे आसनावरती स्वामींची मूर्ती पंचामृताने आंघोळ घालून जे अत्तर आहे तर ते अत्तर वगैरे लावून तर मी ती स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. इथे प्रसाद ठेवलेला आहे आणि फळंसुद्धा प्रसादाला ठेवली तर ती मी आजच आणली. आणि हे बघा, हार छोटे हार मिळाले नाही आणि फोटोला छोटे हार होऊन म्हणजे बसतात, मोठे हार बसत नाही, म्हणून मग मी हे जे आहे तर ते फुलं घरी आणलेली तर त्याचे हार बनवले सत्यनारायण देवाला पण आणि दत्तात्रेयांना पण. आणि इथे जे आहे तर इथे मी गुरुपद घेतलेलं आहे. तर अशी ही छोटीशी जी गुरुपौर्णिमेची आहे तर गुरूंची पूजा ही माझी झाली. हे जे नारळ आहे तर ते पहिले मी केंद्रामध्ये म्हणजे कळव्याला राहायची तर तेव्हा मी केंद्रामध्ये जायची तर केंद्रामध्ये ठेवायची, आता इथे मठामध्ये जाते तर मठात ठेवते. त्याच्यानंतर इथे जे आहे तर इथे सत्यनारायणाची जी माझी दर महिन्याची सत्यनारायणाची पौर्णिमेची पूजा असते तर ती झालेली आहे व्यवस्थित. आणि इथला जो प्रसाद आहे तर तो मी वाटला वाटून दिलेला आहे. तर अशी ही पूजा आहे. याचा जर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की शेअर करेल. त्याच्यानंतर जे आहे तर ती ही माझी नित नित्यसेवा जी आहे स्वामींची तर ती सुद्धा झालेली आहे. त्यामध्ये जर काही ताईंनी सांगितलं तसं असं जर तुम्हाला काही वेगळं असं काही वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी चेंजेस नक्की करणार. Thank you ताई सांगितल्याबद्दल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.